Tech Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचा लाभ उचलण्यासाठी शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी जिल्हाधिकारी मार्फत करण्यात आलेले आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं नाही अशा शेतकऱ्यांनी तीस सप्टेंबरच्या आत आधार प्रमाणीकरण करून घ्यायचंय आणि असे जे शेतकरी पात्र आहेत अशा पात्र शेतकऱ्यांना आता पन्नास हजार रुपये अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर या संदर्भामध्ये ट्विटरच्या माध्यमातून काय अपडेट दिले ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र ठरलेल्या परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या शेतकऱ्यांना प्रमाणीकरणासाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी असाल तर एक हजार दोनशे एकावन्न शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण बाकी असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. तर एक हजार दोनशे एकावन्न शेतकरी जे पात्र आहेत त्यांनी तात्काळ या ठिकाणी आधार प्रमाणीकरण करून घ्यावे, जेणेकरून त्यांना पन्नास हजार रुपयाचा या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचा लाभ या ठिकाणी मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.